कळवणमध्ये प्रहार जनशक्ती पक्षातर्फे चक्काजाम आंदोलन, बघूया ग्राफिकच्या माध्यमातून.
आंदोलनाला हजर व्हायला पाहिजे होतं, तो मंडळ येत नाही. ठीक आहे, तो बिचारा आपला करता लढी राही ना, तरी या सरकारनं या सरकार सांगायचं आमच्याकडे पैसा नाही. या ज्या अडीच अडीच लाख रुपये पगार सर्व या खासदार आमदाराचे, अरे या जर या बाहेर फिरायला दौराला या जरी एक वर्षभर कर्ज तर आपलं कर्ज थांबा तर मिनिट एक दिवसात कर्ज माफ होई जाईल. तो इजीचा तो एक मल्ल्या इजा मल्ल्या तरी जरी आला ना तरी कर्ज माफ होई जाईल शेतकरीचं. तरी कुठल्याही परिस्थितीत या सरकारनं या अजितदादानं जे एकनाथ शिंदेने जे या दोन जण तुम्हाला शेतकरीचा पर्याय येतात त्या त्याचे थोडंफार शेतकरीबद्दल काहीच वाटत नाही का? कांदा फुकट, सगळा शेतीमाल फुकटशे, या बँकावाला दरा दिला ना शेतकरीचे कर्ज भरा कुठून भरती? आत्महत्या रोज या दोन दोन पाच पाच आत्महत्या होईल राहिल्या शेतकरीच्या. कर्ज भरती कुठून? शेतकरी तो रुपया नाही आज कुठले पर्याय कांदा फुकट जायला राहणार का कुठलाच शेतीमाल भाव नाही. तरी या सरकारनं आता काय दोन ऑक्टोबर यायचे बच्चू भाऊ यायचे शेवटची तारीख, तोपर्यंत याचं कर्ज माफ केलंच पाहिजे.
संस्थापक अध्यक्ष ओम प्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांनी जो शेतकऱ्यांसाठी कष्टकरी कामगार, वंचित, दिव्यांग व गोरगरीब जनतेसाठी जो लढा उभा केला आहे, आज संपूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात रास्ता रोको जो केलेला आहे तो शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, या विधानसभेला या फसव्या सरकारने अशी घोषणा केली, आम्हाला जर विधान परिषदेमध्ये पाठवलं तर पहिली मागणी शेतकऱ्यांसाठी आम्ही कर्जमुक्ती करू. आज किती दिवस झाले आपला शेतकरी मतदान करून मोकळा होतो, पण विचार करतो का?
यासाठी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं जे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे त्यासाठी छावा क्रांतीवीर सेनेचे जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आज कळवण तालुक्यात जो रास्ता रोको होत आहे यासाठी कळवण तालुक्यात छावाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला जात आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी पाऊस कमी आहे, काही ठिकाणी काही काही ठिकाणी दुबार पेरणीचं संकट तर काही ठिकाणी पेरणीला जमत नाहीये. अशा संकटात शेतकरी सापडलेला असताना महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत ते विधान भवनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न न मांडता, शेतकऱ्यांची बाजू न मांडता तिथे पत्त्यांचे डाव खेळतात आणि त्याचा निषेध करण्यासाठी शेतकरी जेव्हा छावाचे संघटनेचे जेव्हा प्रदेशाध्यक्ष निषेध करण्यासाठी त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या लोकांकडे जातात आणि सांगतात की यांना पदावरून काढा, तर ते राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जे काही हरामखोर पदाधिकारी आहेत ते त्यांना मारहाण करतात. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना, ज्या नेत्याला, शेतकऱ्यांच्या नेत्याला जी मारहाण झाली त्याचा आज तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो आणि अशा या हरामखोरांवर पोलीस प्रशासनाने तात्काळ कडक कारवाई करावी, गुन्हे दाखल करावेत व त्यांना जेलमध्ये टाकावं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की गेल्या दोन दोन तीन वर्षापासून ठिबकचं अनुदान असेल, कांद्याची जी परिस्थिती असेल, कांदा चाळीमध्ये सडतोय, ठिबकला अनुदान भेटत नाही, टोमॅटोला भाव नाही, कोबीला भाव नाही, असे अशा अनेक संकटातून शेतकरी सापडलेला असताना या कृषी राज्य सरकारला काही देणं घेणं नाही. ते त्यांच्या आपल्या मस्तवाल गुरमीमध्ये आहेत. कोण म्हणतं शेतकरी भिकारी आहे, कोण म्हणतं शेतकऱ्यांवर आम्ही उपकार करतो, कोण म्हणतं आम्ही शेतकऱ्यांना वीज बिल माफी दिली. अरे हो, पण आमच्या घामाचं, आमच्या कष्टाचं मोल आम्हाला कधी देणार? त्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव एकत्र आलो आहोत. खंत आहे थोडीशी, तरी इतका मोठा कृषी प्रधान तालुका आहे, इतका मोठा शेतकरी बांधव आहे, पण आज आंदोलनासाठी मोजून पाच पन्नास शंभर शेतकरी येतात, इतर शेतकरी घरात बसून बघतात.
प्रहार पक्षाचे सर्वे सर्व अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ यांच्या विचारातून महाराष्ट्रातील शेतकरी जनता यांच्यावर जी काही आज बिकट अवस्था निर्माण झालेली आहे त्याच्या विरोधामध्ये चक्काजाम आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण कळवण परिसरातील सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहणं फार गरजेचं होतं, परंतु शेतकरी एकजूट होत नाही हीच खंताची बाब या ठिकाणी पाहायला मिळते. आपला नाशिक परिसर म्हटला, कसमादे परिसर म्हटला तर कांद्याचं माहेरघर म्हटलं म्हटलं जातं. या कांद्यावरती पूर्ण जीवन चरित्र आपलं चालत असतं, परंतु आज या कांद्याची जी अवस्था आहे ती फार बिकट झालेली आहे. आताच आदरणीय नानांनी सांगितल्याप्रमाणे भंगारापेक्षा स्वस्त दरामध्ये आमचा कांदा या ठिकाणी विकला जात आहे. सहा महिन्याचं हे कांद्याचं पीक आहे, परंतु दोन आणि तीन रुपये किलो हा जर कांदा विकला जात असेल तर मायबाप शेतकऱ्याने पाहायचं कोणाकडे, आपलं वर्षाचं जे काही जीवन आहे ते जगायचं कसं? परंतु या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य शासन फक्त भूलथापा देत आहे, मात्र ग्राउंड लेवलला शेतामध्ये येऊन शेतकऱ्याची जी अवस्था आहे ती अवस्था आज कोणीही पाहायला तयार नाही. आणि आमचे शेतकरी बांधव देखील सरकारला कंटाळलेले आहेत. नेहमीच कुरघोडीचं राजकारण या सरकारचं होऊन गेल्यामुळे कुठेतरी आम्ही पण त्या ठिकाणी आता नाराज झालोय.
कडू यांनी महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे आणि ते आज आंदोलन आपण कळवणमध्ये करतो आहोत. तर बच्चू भाऊंच्या या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर.